शेतकरी लाख रुपये मिळावेत या लालचेने आत्महत्या करतात असे मूर्खपणाचे वक्तव्य करणारे भाजपाचे खासदार गोपाळ शेट्टी यांचा प्रतिकात्मक पुतळा शेतकरी संघटना जळगाव जामोदच्या वतीने स्थानिक उपविभागीय कार्यालयासमोर दुपारी 3 वाजेच्या सुमारास जाळण्यात आला. यावेळी निषेध नोंदवताना संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिनकर दाभाडे म्हणाले की महाराष्ट्रात आतापर्यंत 3700 शेतकऱ्यांनी सततची नापिकी व दुष्काळामुळे आत्महत्या केल्या असून हा शासनाचा शेतकरी विरोधी धोरणाचा परिणाम आहे. गोपाळ शेट्टी यांनी आत्महत्या केला. शेतकरी संघटनेच्या वतीने त्यांच्या कुटुंबियास 7 कोटी रुपयांची मदत दिली जाईल असे तालुका अध्यक्ष रमेश बानाई हे म्हणाले. गोपाळ शेट्टी या मूर्ख खासदाराने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार केला आहे. त्यांच्या बेजबाबदार वक्तव्याचा आम्ही तीव्र निषेध करतो असे उद्गार यावेळी या संघटनेतर्फे काढण्यात आले. गोपाळ शेट्टी मुर्दाबाद, नरेंद्र मोदी हाय हाय ये नारे यावेळी देण्यात आले. यावेळी शेट्टींच्या पुतळ्याला आग लावण्यात आली. जिल्हाध्यक्ष दाभाडे, रमेश बानाई त्यांच्यासह अनंत बकाल, गजानन देशमुख, रघुनाथ बापट, राजू दाभाडे, शेख रज्जाक, नजाकत भाई, सुनील बोदडे यांच्यासह शेतकरी संघटनेचे शेकडो पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे गेल्या 70 वर्षापासून जे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे त्याचा परिपाक म्हणून आता या मागील 10 वर्षामध्ये जे आत्महत्या होत आहेत ते शासन बदलून सुद्धा त्या आत्महत्यामध्ये कमी झालेली नाही आणि पर्यायानं वाढत झालेली आहे. या सर्व गोष्टीवर पांघरून घालत गोपाळ शेट्टी हा शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं स्वरूप बदलू पाहत आहे. याचा शेतकरी संघटना बुलढाणा जिल्हा व जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करीत आहे.